नमस्कार. Aajche Dinvishesh या यूट्यूब चॅनलच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करतो. हा जो व्हिडिओ मी रेकॉर्ड करतो आहे हा केव्हा तरी आदल्यामधल्या तारखेलाच मी रेकॉर्ड करतो आहे, परंतु सात ऑक्टोबर, सहा फेब्रुवारी आणि चौदा जुलै अशा तीनही तारखांना हा व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड करू शकतो का असं मी माझा जो मित्र आहे जो ह्या सगळ्याची तांत्रिक बाजू सांभाळतो त्याला विचारणार आहे आणि तसं जर शक्य झालं तर तशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न करणार आहे. याचं कारण असं की गीताई या छोट्याशा म्हणजे आकाराने छोट्या पण अत्यंत अमूल्य अशा ग्रंथाविषयी थोडंसं तुमच्याशी बोलण्यासाठी मी आता इथे उपस्थित आहे. आणि गीताई या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं की सात ऑक्टोबर एकोणीसशे तीसला त्याच्या लेखनाला पूज्य विनोबा भावेंनी सुरुवात केली आणि विनोबाजींनी सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीसला हा ग्रंथ लिहून पूर्ण केला. म्हणजे सात ऑक्टोबर एकोणीसशे तीस ते सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस या काळात या ग्रंथाचं लेखन झालं. आणि चौदा जुलैचा जो उल्लेख मी केला त्याचं कारण म्हणजे चौदा जुलै एकोणीसशे बत्तीस या काळात विनोबाजी धुळ्याच्या तुरुंगामध्ये असताना या ग्रंथाचं प्रकाशन झालं. त्यामुळे या तीनही तारखांना सात ऑक्टोबर, सहा फेब्रुवारी आणि चौदा जुलै या ग्रंथाचं आपण थोडं स्मरण करावं, त्याची माहिती घ्यावी, शक्य झाल्यास तो वाचावा असा आपण प्रयत्न करूया. <clears throat> या ग्रंथाविषयी थोडंसं सांगतो. विनोबाजींनी गीतेवर बरंच लिहिलं, त्यांनी गीतेवर ते बरंच बोलले. गीताई या ग्रंथाचे प्रस्तावना त्यांची अत्यंत मार्मिक आहे. ती एकाच ओवीत किंवा एकाच श्लोकात आपण असं म्हणू शकतो किंवा चार ओळीत त्यांनी केली. गीतेवर विनोबाजींचं फार प्रेम होतं आणि गीताई ग्रंथाच्या प्रस्तावनेत ते असं म्हणतात की गीताई माऊली माझी, तिचा मी बाळ नेणता, पडता रडता घेई उचलोनी कडेवरी. ही त्यांची गीतेविषयीची भावना होती, भूमिका होती. जाताना आपली आई आपल्याला गीतेच्या ओटीत सोपवून गेली. आयुष्यात केव्हाही संघर्षाचा प्रसंग आला, हताश वाटलं तर गीता आपल्याला सावरेल, ही त्यांची श्रद्धा होती.
तर त्या श्रद्धेतून त्यांनी अत्यंत सहज सुलभ अशा मराठीतून गीतेचा भावानुवाद गीताईच्या रूपाने केला. आता याची पार्श्वभूमी अशी की विनोबाजींच्या आईला गीता समजावून घ्यावीशी वाटली आणि अत्यंत सोप्या भाषेत मला तू गीता समजावून सांग असा आग्रह तिने केव्हा तरी विनोबाजींकडे केला. आणि त्यातून विनोबाजींना अशी प्रेरणा झाली की अत्यंत सर्वसामान्य स्त्रिया असतील, कमी शिकलेले लोक असतील, त्यांना साध्या सोप्या सरळ मराठीमध्ये गीता समजली पाहिजे असा गीतेचा अत्यंत सुलभ भावानुवाद आपण करावा. आणि यातूनच त्यांनी वर्ध्याच्या महिलाश्रमामध्ये तिथल्या कन्यांना, मुलींना गीता शिकवायला सुरुवात केली आणि यातूनच गीताईचा जन्म झाला. श्री शिवाजीराव भावे यांनी विनोबाजींचं बृहद चरित्र लिहिलेलं आहे आणि त्यात ते असं म्हणतात की विनोबाजींनी गीताईची पाचशे संस्करणं केली, म्हणजे गीताईमध्ये त्यांनी पाचशे वेळा दुरुस्त्या केल्या. इतकं जीव ओतून त्यांनी हा ग्रंथ सिद्ध केलेला आहे की एकदा ते एखाद्या अध्यायाचा भावानुवाद करत असत, समोरच्या महिलांना, मुलींना, कन्यांना वाचून दाखवत असत, म्हणून दाखवत असत, त्यांना तो समजला की नाही ती प्रतिक्रिया पाहत असत आणि जरासुद्धा त्यांना असं कुठे वाटलं की यांना हे लक्षात येत नाही किंवा हे थोडं कठीण जात आहे, तर पुन्हा त्याच्यात सुधारणा, दुरुस्ती करून तो अधिक सोपा करण्याचा प्रयत्न करत असत. इतके कष्ट या पुस्तकावरती विनोबाजींनी घेतलेले आहेत. या पुस्तकाने अनेक उच्चांक प्रस्थापित केलेत, अनेक उच्चांक मोडलेत. हा सगळा इतिहास आहे. अनेक भाषांमध्ये त्याचा अनुवाद झालेला आहे. हिंदीचा जर आपण विचार केला तर सियाराम शरण गुप्त यांनी तसाच काव्यात्म अनुवाद गीताईचा हिंदी भाषेमध्ये केलेला आहे. आणि याशिवाय इंग्रजी असेल, नेपाळी असेल, अशा विविध भाषांमध्ये तर तिचा अनुवाद झालेला आहे. गुजरातीचा जर आपण विचार केला तर किशोरलाल मशरूवाला यांनी गीताई हे गुजराती भाषेमध्ये त्यांनी अनुवादित केली. तर ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा, समर्थ रामदासांचा दासबोध हे जसे मराठी भाषेचे अलंकार आहेत, मराठी भाषेचं वैभव आहे, गौरव आहे, प्रत्येक मराठी भाषिकांनी ते वाचावं असे ग्रंथ आहेत, तसाच गीताई हा आकाराने छोटा परंतु अत्यंत मौल्यवान आणि मराठी भाषेच्या गौरवात भर टाकणारा असा ग्रंथ प्रत्येक मराठी लिहिणाऱ्याने, बोलणाऱ्याने, वाचणाऱ्याने वाचला पाहिजे. आणि आता यूट्यूबवरती पण तो उपलब्ध आहे, तेव्हा आपण ऐकू पण शकता. रोजच्या आपल्या उपासनेचा भाग म्हणून सुद्धा आपण गीताईचे एक एक अध्याय श्रवण करू शकतो.
असा अशा या ग्रंथाविषयी थोडंसं बोलावं असं मला वाटलं. गीतेविषयी विनोबांची श्रद्धा खूप होती. ते असं म्हणायचे की मी सतत गीतेच्या सहवासात असतो, म्हणजे जेव्हा मी चार चौघांमध्ये असतो तेव्हा मी गीतेच्या पृष्ठभागावर तरंगत असतो आणि जेव्हा मी एकांतात असतो तेव्हा तिच्या बुडाशी मी चिंतन करत असतो किंवा मी आत्ममग्न असतो. तर असा सतत गीतेचा वैचारिक सहवास लाभलेल्या विनोबाजींनी जी गीताई लिहिली ती आपण निदान या तीन तारखांना तरी वाचू शकतो का, श्रवण करू शकतो का? एरवी रोजच्या पठणात श्रवणात ते असेल तर उत्तमच आहे, आपलं हितच होणार आहे. पण किमान सात ऑक्टोबर म्हणजे गीताई लेखनाला ज्या दिवशी प्रारंभ झाला सात ऑक्टोबर एकोणीसशे तीस या तारखेला, गीताईचं लेखन ज्या दिवशी पूर्ण झालं ती सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस ही एक तारीख, आणि ज्या दिवशी गीताई प्रकाशित झाली चौदा जुलै एकोणीसशे बत्तीस हा दिवस, या किमान तीन तारखांना तरी गीताई श्रवणाचा, गीताई पठणाचा काही संकल्प सोडून आपण व्यक्तिगत पातळीवर असेल, सामूहिक पातळीवर असेल तर तो आपण सिद्धीस नेऊ शकतो का, याचा जरूर आपण विचार करू शकतो. पुन्हा एकदा भगवद्गीतेला, गीताईला नमस्कार करून आणि विनोबाजींचा अत्यंत आदरपूर्वक आणि गीताईसारखा ग्रंथ आपल्याला दिल्याबद्दल अत्यंत कृतज्ञतापूर्वक स्मरण करून हा व्हिडिओ मी इथे संपवतो, थांबवतो. धन्यवाद.